नमस्कार, मी समता मनोज घोरपडे, स्वाभिमानी महिला सखी मंचच्या अध्यक्षा. आज आठ मार्च जागतिक महिला दिन. जागतिक महिला दिनाच्या सर्व माझ्या माता भगिनींना आणि मैत्रिणींना खूप खूप अशा शुभेच्छा. आज या महिला दिनाच्या निमित्ताने मी सांग सांगू इच्छिते की आज स्वाभिमानी महिला सखी मंच हा महिलांसाठी एक खुलं व्यासपीठ आणि महिलांना स्वाभिमानानं जगता यावं समाजामध्ये, तसंच महिलांच्या अंगी जे असणारे कलागुण आहेत, तसेच रोजगार निर्मिती यासाठी आपण या मंचाच्या माध्यमातून कार्य करतोय. तर आज थोड्याच कालावधीमध्ये स्वाभिमानी महिला सखी मंच या मंचने अतिशय चांगलं काम केलेलं आहे आणि यासाठी मनोज दादांचं आम्हाला मार्गदर्शन आहे. आणि मंगलताई घोरपडे आणि मनोज दादा यांच्या माध्यमातून, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज स्वाभिमानी महिला सखी मंचच्या माध्यमातून महिलांसाठी असणारे जे उद्योग व्यवसाय आहेत, ज्या शासनाच्या योजना आहेत त्यासाठी आम्ही कार्यरत आहोत. तसेच जे आम्ही महिलांसाठी आरोग्यविषयक उपक्रमही या माध्यमातून राबवतो. तसेच सर्व नागरिकांसाठी मोतीबिंदू शिबिर, पुन्हा नेत्रचिकित्सा शिबिर, रक्तदान शिबिर या पद्धतीनं आम्ही कार्यरत आहोत. भविष्यामध्ये महिलांसाठी जास्तीत जास्त उद्योग व्यवसाय मिळवून देण्यासाठी आम्ही या मंचच्या माध्यमातून कार्यरत राहणार आहे. त्यासाठी स जास्तीत जास्त महिलांनी याच्यामध्ये सहभागी होऊन याचा लाभ घ्यायचा. तसेच आपण खटाव मान ॲग्रो प्रोसेसिंग पडळ या मा शुगर फॅक्टरीच्या माध्यमातून आज पाच एक हजार महिला लोकांसाठी आपण रोजगार निर्मिती करून दिलेली आहे. त्याचप्रमाणे आज महिलांसाठीही काहीतरी करण्यासाठी आपण उद्योग व्यवसाय याचा आराखडा बनवतोय आणि त्यासाठी आपण कार्यरत आहोत. या तसेच स्वाभिमानी महिला सखी मंच आज एक थोड्याच कालावधीमध्ये आज पंचवीस एक हजार महिला आपल्याशी कनेक्टेड आहेत आणि या माध्यमातून स्वाभिमानी महिला सखी मंचच्या माध्यमातून आपण जास्तीत जास्त महिलांना सक्षम बनवण्यासाठी आणि महिला सबलीकरण करण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहे. तर तुम्ही महिलांनी जास्तीत जास्त मंचशी कनेक्ट व्हावं ही अशी मी आपल्याला सर्व महिला माता भगिनींना विनंती करते आणि पुन्हा एकदा महिला दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
विद्यार्थ्यांनो, नीट, जेई, सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था फोटॉन करिअर अकॅडमी.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची photon career academy.
NEET, J E E, regular repeater batches, M H T C E T batches, शंभर टक्के निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी I I T faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन त्र्याण्णव पाचशे चौसष्ट बहात्तर शून्य शून्य पाच.